विक्रमगड हायस्कूल येथे मतदान प्रक्रिया सुरू आहे, काय सांगाल?
अ, सर, आपला संपूर्ण भारत देश हा लोकशाहीवर आधारित आहे आणि लोकशाहीचा गाभा आहे. संपूर्ण जगामध्ये आपण लोकशाही पद्धतीने अ, अ, भारत देशामध्ये निवडणूक राबवतो, ही आपली ओळख आहे. आणि विक्रमगड हायस्कूलमध्ये आपण या लोकशाहीबद्दल मतदान जनजागृती व्हावी म्हणून विद्यार्थ्यांना आपण विद्यार्थी संसद परिषद हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचा मुख्य हेतू हाच आहे की ही कनिष्ठ महाविद्यालयाची विद्यार्थी आहेत आणि ही सोळा सतरा वर्षाचे विद्यार्थी आहेत. पुढच्या वर्षामध्ये ही लो ही विद्या हे विद्यार्थी जाऊन मतदानाचा अधिकार बजावणार आहेत. मग त्यांना प्रात्यक्षिक देण्याचं काम आपण करत आहोत की त्यांच्याच वर्गातला वर्ग प्रतिनिधी जो मुख्यमंत्री असणार आहे, अभ्यास मंत्री जो शिक्षण मंत्री असणार आहे, अशी सात पदं आपण नियोजित केलेली आहेत. सात मंत्री सात सदस्यांचं मंत्रिमंडळ असणार आहे प्रत्येक वर्गामध्ये आणि त्याची त्याचं मतदान आपण आज घेत आहोत. छत्रपती शिक्षण मंडळ कल्याण संचलित आपलं विक्रमगड हायस्कूल विक्रमगड हे शैक्षणिक उपक्रमाबरोबर सामाजिक उपक्रम सुद्धा राबवत असतो. आणि हा सामाजिक, कारण हे विद्यार्थी घरी जाऊन जनजागृती करतील, आपल्या घरी सुद्धा पालकांना, समाजाला प्रबोधन करतील, हा यामागचा हेतू आहे. आणि हा एक पुढे जाऊन हा एक सामाजिक उपक्रम म्हणून हे समाजात राबवू शकतात आणि म्हणूनच हा उपक्रम आपण इथे राबवत आहोत की जेणेकरून विद्यार्थ्यांना हे प्रात्यक्षिक मिळावं.
हं.
नमस्कार सर.
हं. सांगा ना.
तुम्ही विचारा.
निवडणुकीसंदर्भात सांगा काय.
अ, आज विक्रमगड हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय विक्रमगड येथे आपण एक लोकशाहीचं एक प्रात्यक्षिक, म्हणजे भविष्यामध्ये एक दोन वर्षामध्ये ही मुलं अ, एक अडल्ट मतदानासाठी तयार होणार आहेत, तर तीच एक जनजागृती किंवा त्यांच्यासाठी एक अनुभव आणि वर्गामधले जे म- मंत्रिमंडळ असेल, आरोग्यमंत्री असतील, शिस्तमंत्री असेल किंवा एक अ, त्यांचा प्रतिनिधी असेल, हा या लोकशाहीच्या मार्गामधून आपण निवडून देणार आहे.
हो, बोलतो अजून.
अ, नमस्कार सर.
हां.
अ, मी श्री दळवी अनंत, अ, विक्रमगड हायस्कूल व ज्युनियर कॉलेज इथे सहाय्यक शिक्षक म्हणून काम पाहतोय. अ, आज जी आपण या ठिकाणी अ, निवडणूक आयोजित केलेली आहे, अ, तेथे निवडणूक अ, मुख्य अधिकारी म्हणून मला काम पाहण्याची संधी दिलेली आहे. अ, खरंच आम्ही ह्या विद्यार्थ्यांना पुस्तकामध्ये अ, मतदानाविषयी जे काही धडे देतो अ, ते त्यांना कितपत समजतात आम्हाला माहिती नाही, अ, परंतु ही जी मुलं आहेत ती ज्युनियर कॉलेजची मुलं आहेत. अ, उद्या हीच मुलं मतदानाचा हक्क बजावतील दोन वर्षानंतर, तर त्यांना प्रत्यक्ष प्रात्यक्षिक आम्ही देण्याचा प्रयत्न केला. अ, ही मुलं आज इथे प्रत्यक्ष मतदान करून अ, आपला मतदानाचा अधिकार बजावत आहेत. हीच मुलं उद्या अ, समाजात जाऊन ह्या म्हणजे मतदान नेमकं कसं करायचं, कसं करावं आणि ते का करावं हे समाजाला ते पटवून देणार आहेत. हेच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. धन्यवाद.
एकदा पूर्ण बाईट पूर्ण सगळ्यांचं हे कसं काम.
निपक्षपाती काम कसं करायचं याची जाणीव होईल.
विद्यार्थ्यांना बोलव मतदान.
दादा या, दादा या.
नाही बोल, पॉज नाही करता, चालू
मॅडमला प्रक्रिया सुरू.
याला बोलवा ना.
मॅडमला बोलायचं.
निपक्ष पाटील.
नमस्कार. विक्रमगड हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय विक्रमगड येथे आम्ही विद्यार्थी संसद परिषद निवडणूक उपक्रम हा विद्या राबवत आहोत आणि ह्यासाठी प्रत्यक्ष निवडणूक केंद्रामध्ये, मतदान केंद्रामध्ये जी रचना केलेली असते त्या पद्धतीनेच आम्ही सर्व रचना केलेली आहे. आणि जे पी आर ओ, मुख्य अधिकारी ही जी पदं आहेत ती सुद्धा आम्ही सर्व टीमवर्कने आम्ही सर्व शिक्षकांनी ती पदं भूषवलेली आहेत. आणि आणि आमच्या आमच्या मुख्याध्यापिका सौ वागळे मॅडम ह्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही हा उपक्रम सर्व राबव राबवत आहोत. आणि विद्यार्थी प्रत्यक्ष बॅलेट कसं दिलं जातं, त्याच्यानंतर प्रत्यक्ष मतपेटीमध्ये मतदान कसं करायचं, ही सर्व प्रक्रिया हे प्रात्यक्षिक देण्याचा आणि भविष्यामध्ये हे मतदानाचा हक्क बजावणार आहेत, तर त्यासाठीचं त्यांना अनुभव म्हणून शालेय पातळीवर आम्ही हा उपक्रम आयोजित केलेला आहे. अतिशय स्तुत्य असा हा उपक्रम आमच्या शाळेने आयोजित केलेला आहे. धन्यवाद.
मतदान मतदारांना बोलवा ना.
एक मिनिट हा, आम्ही सगळे आमच्या आमच्या जागेवर बसतो, मग तुम्ही सुरू करा.
मग मतदान करायला बोलवा बोलतो.
ए, चला पुढे चला. I card काढा, I card काढून घ्या हातामध्ये.
इकडे बाळा, इकडनं इकडे नाव सांग.
ए बापू,
सरांकडे जा.
इकडे इकडे डावा हात ठेव तुझा.
या पुढे.
आणि त्या पेटीमध्ये टाक.
पुढे घ्या.
आतमध्ये नंबर नावं नाही लिहायची, नंबर
पुढे घ्या.
हां, फोटो घेतो, व्हिडिओ.
त्याचं झालं.
सल्यूट कसं ते सांगायचं. हे स्लिपा झाला बारा.
सात नंबर द्यायचे याच्यात. ते बॉक्समध्ये टाक. इकडनं जा.
इकडनं.
जा इकडं.
चल पुढे. कोण?
हं. विक्रमगड हायस्कूल येथे मतदान प्रक्रिया सुरू आहे. विद्यार्थी म्हणून तुम्ही काय सांगाल?
खरं तर म मतदानाचं वय अठरा आणि एकवीस वर्ष असतं, पण प्रत्येकाला वाटतं की अठरा वर्षाआधी आपणही मतदान करावं. या मतदानामुळे आम्हाला मतदान कसं करायचं हे कळलं आणि जेव्हा अठरा वर्षानंतर मतदान करायला जाऊ तेव्हा न घाबरता जाऊ.
नमस्कार, माझे नाव निखिल पाडवी. लहानपणापासून आम्ही मतदान मतदान हे फक्त हेच ऐकत आलेलो, कधी बघितलं नाही काय असतं काय नाही. मग आज माहीत झालं की मतदान कसं करायचं असतं कसं नाही, आणि मतदान करून मला खूप छान वाटलं. धन्यवाद.